नमस्कार. त्रिमिती बाराखडी दिलसे सामाजिक भान ठेवून काम करत असलेल्या या सर्व तरुण मंडळींच्या संघटनेचं, त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन सुरुवातीलाच करतो, ते गेले काही वर्ष करत असलेल्या उपक्रमाबद्दल. त्याचप्रमाणे आपले मोजक्या शब्दात नेहमीच विचार मांडणारे अरविंद सावंत आणि दीपक सावंत या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. आणि या त्रिमिती बाराखडी दिलसे संस्थेच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आपल्यासारख्या सर्व जाणकार रसिकांचं स्वागत करून मला दिलेल्या उपलब्ध वेळामध्ये मी या दोन जणांचं, या दाम्पत्याचं स्वागत करून त्यांच्याशी अनौपचारिक गप्पा या ठिकाणी करणार आहे. दिलेल्या उपलब्ध वेळेत म्हणण्याचं कारण असं की त्यांच्या कामाची व्याप्ती खरोखरच खूप मोठी आहे आणि तुलनेनं त्याला कायमच वेळेची मर्यादा राहणार, पण त्यातल्या त्यात त्यांच्या कामाचा सर्व बाजू आजच्या ह्या गप्पांमध्ये येतील असा प्रयत्न मी माझ्या बाजूनी करणार आहे. दीपकजींना अपेक्षित असलेले फिरकी काही मात्र घेणार नाही आहे, त्याचं कारण फिरकी घेण्यासारखी माणसं नाही आहेत, त्यांचा खूपच वेगळ्या धर्तीचं आणि गंभीरपणे दखल घ्यावी असं त्यांचं काम आहे. लोकमान्य सार्वजनिक धर्मादाय न्यास या माध्यमातून लोकमान्य टिळकांच्या मूळ गावी दापोलीजवळ चिखलगाव इथं शिक्षण, ग्रामविकसन, शेती आणि ग्रामीण आरोग्य या चार क्षेत्रात गेली पंचवीसहून अधिक वर्ष मूलभूत स्वरूपाचं काम करणारे Renu Dandekar आणि डॉक्टर राजा दांडेकर. सौर ऊर्जा उद्यानापासून ते ग्रामीण युवकांसाठी कमांडो ट्रेनिंग कॅम्पपर्यंत अनेकविध उपक्रम यशस्वीपणे राबवणारं हे दाम्पत्य. चिखलगाव प्रकल्प ही ग्रामोदयाची चळवळ आहे. इथल्या शाळेत पुस्तकी शिक्षणाबरोबरच ग्रामीण पुनर्रचनेचे धडे मुलांना दिले जातात. हे देणारं हे जे दाम्पत्य आहे त्यांची अगदी मोजक्या शब्दात आपल्याला ओळख करून देतो. रेणू मुळामध्ये त्या एम ए एम एड आहेत. स्त्री मासिक आणि विद्याभारती अशा अंकांचं संपादन त्यांनी काही काळ केलेलं आहे. शिक्षणतज्ञ आणि लेखिका पण आहेत. ललित स्वरूपाचं पण लेखन त्या करत असतात कामाच्या व्यापातनं सवड मिळाल्यानंतर. आणि राजा दांडेकर हे बी एम एस आयुर्वेदाचार्य आहेत.
खरं तर अगदी सरळ रेषेत चाललेलं आयुष्य सोडून देऊन रस्ते आणि वाहनही त्यावेळेला नसलेल्या खेड्यात जाऊन शिक्षण आणि आरोग्य या मूलभूत विषयामध्ये ग्रामीण भागातल्या सामान्यांसाठी काम करायचं हा निर्णय हे घेतात. दिवाही नसलेल्या झोपडी वजा घरात राहून असुविधांबद्दल नाक न मुरडता आसमंतातल्या सर्वसामान्यांमध्ये जागरूकता निर्माण करतात आणि ती देखील पहिली वीस एक वर्ष स्वतः माध्यमांच्या झोतात अजिबात न येता. असं हे दाद देण्यासारखं जोडपं आहे. आपण टाळ्यांच्या कडकडाटात त्यांचं स्वागत करूया आणि त्यांच्याशी अनौपचारिक गप्पा सुरू करूया. मी फक्त नाममात्र त्यांना त्यांच्याच वेगवेगळ्या उपक्रमांच्याबद्दल, आयोजनाबद्दल, सगळ्या संयोजनाबद्दल आठवण वजा प्रश्नाची एखादी एखादी ओळ मांडत जाणार आहे आणि आपण त्या दोघांना भरभरून या ठिकाणी ऐकणार आहोत. त्यांना विचारू इच्छितो आणि प्रश्न दोघांसाठी असेल, आपण कोणीही उत्तर द्या, परस्परांच्या उत्तरामध्ये भर घातली तरीही अर्थात आवडेल. मुळात चांगलं चाललेलं शहरातलं सरळ आयुष्य सोडून खेड्यात काम करावं असं तीव्रतेनं मुळात कशामुळे वाटलं दोघांनाही?
तिला कशामुळे वाटलं ती सांगेलच, पण मी मुळात खेड्यातला असल्यामुळे खेड्यातल्या लोकांच्या समस्या काय असतात, खेड्यातल्या मुलांचं शिक्षणाविषयी काय परिस्थिती आहे हे मी अनुभवत होतो. कारण मी स्वतः ज्या खेड्यातनं बाहेर आलो त्याला कुग्राम असं म्हणता येईल, ते म्हणजे गोनिदांची पडघोली आपण ऐकली असेल तर ते गुडघे गाव. आणि तिथे मी सहाव्या वर्षी घराच्या बाहेर पडलो आणि सहाव्या वर्षापासून अठ्ठावीसव्या वर्षापर्यंत चोवीस कुटुंबात राहून माझं शिक्षण झालं. आणि अठ्ठावीसव्या वर्षी मी माझं घर केलं. आणि त्याच वेळेला माझ्या लक्षात येत होतं की माझी जर ही परिस्थिती आहे तर माझ्यासारखी असणारी माझ्या समाजातली, माझ्या गावातली, माझ्या परिसरातली जी अनेक मुलं आहेत त्यांच्या शिक्षणाचं काय आहे? तर ज्या चोवीस कुटुंबांनी मला आपलं म्हणून स्वीकारलं, आपलं मूल म्हणून स्वीकारलं, त्यांच्या ऋणातून कसा मुक्त होईन आणि त्यासाठी म्हणून मला काम केलं पाहिजे माझ्यासारख्या अन्य मुलांच्यासाठी, आणि त्यासाठी पुन्हा शहर सोडून खेड्याकडे गेलं पाहिजे. आणि असाच उद्देश घेऊन आम्ही खेड्याकडे परत आलो.
रेणू, तुलनेनं राजापेक्षा जर अशा शहर वजा गावात राहिलेली वाई आणि नांदेड मला वाटतं बराचसा काळ, बरोबर ना?
नमस्कार.